श्री स्वामी समर्थ. धीर धर, वेळ तुझीच आहे. तर स्वामी भक्तांनो, आज जरी काही मिळत नसलं तरी उद्या तुमच्यासाठी काहीतरी मोठं तयार होत असतं. आयुष्यात धीर धरणं म्हणजे फक्त शांत बसणं नाही, तर मनाला मजबूत बनवणं आहे. अनेकदा आपण खूप मेहनत करतो, प्रामाणिकपणे प्रयत्न करतो, पण परिणाम लगेच दिसत नाही. तेव्हा आपण खचतो, चिडतो, स्वतःलाच दोष देतो. पण हे समजून घ्या, विश्व कधीच योग्य व्यक्तीला रिकाम्या हाताने सोडत नाही. जेव्हा तुमचं वेळ येतं तेव्हा आयुष्य तुमच्यावर इतकं कृपावंत होतं की तुम्हाला मागायचीही गरज राहत नाही. संधी, आशीर्वाद आणि यश स्वतःहून येऊन तुमच्यासमोर उभं राहतं. धीर म्हणजे जादू आहे. तो तुमची शक्ती वाढवतो, तुमची ऊर्जा स्थिर ठेवतो आणि योग्य क्षणासाठी तुम्हाला तयार करतो. घाई केली तर चुका होतात, पण धीर धरला की योग्य वेळी योग्य दरवाजे उघडतात. ज्याचं नशीब चमकतं त्याने आधी खूप प्रतीक्षा केलेली असते. म्हणून थांबा, पण विश्वासाने थांबा. प्रयत्न करत राहा, पण शांत मनाने. एक दिवस तुमची वेळ येणारच आणि ती येते तेव्हा आयुष्य तुम्हाला न मागता सर्व काही देऊन जातं. तर मित्रांनो, जर तुम्हाला स्वामींचे विचार आवडत असेल तर स्वामी सेवा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.